Gondia जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील एकशे त्रेसष्ट कुटुंबाचे खोसेटोला हे गाव. गावातील बहुतांश कुटुंबाचा मुख्य व्यवसाय शेती, तर शेतीपूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसायही इथले शेतकरी मोठ्या प्रमाणात करतात. खोसेटोलाची दोनशे चौऱ्याण्णव हेक्टर शेती पिकाखाली आहे. त्यामुळे इथे मुख्यतः भाताचं पीक घेतलं जातं. खरीप हंगामात तर दोनशे चौसष्ट हेक्टरवर धान पीक घेतलं जातं. हंगामात धानाच्या पिकाला एक पाणी जरी कमी मिळाले तर पिकाच्या उत्पादनात मोठी घट होते. या परिस्थितीवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी कृषी विभागाने खोसेटोलाच्या शेतकऱ्यांना जलयुक्त शिवार अभियानाचं महत्त्व पटवून दिलं.
करूया शिवार आपलं जलयुक्त, मग होईल दुष्काळावर मात, मग होईल दुष्काळावर मात.
संरक्षित सिंचनाच्या व्यवस्थेसाठी गावातील तेवीस शेतकऱ्यांनी जलयुक्त शिवार अभियानातून शेततळे तयार करण्याचा निर्णय अभियानाच्या पहिल्याच वर्षी घेतला. प्रशासन व लोकसहभागातून शेततळी तयार करण्यात आली आणि बघता बघता पहिल्याच पावसाने शेततळी तुडुंब भरली. ज्या शेतकऱ्यांनी शेततळी तयार केली त्यांनी शेजारच्या शेतकऱ्याला देखील शेततळ्यातील पाणी दिलं. त्यामुळे त्या शेतकऱ्यांचे धान पीक वाचण्यास मदत झाली. गावात तेवीस शेततळी तयार करण्यात आल्यामुळे चाळीस दशलक्ष घनमीटर पाण्याची उपलब्धता झाली. तर जवळपास ऐंशी हेक्टर शेतीला संरक्षित सिंचनाची व्यवस्था जलयुक्त शिवार अभियानातून निर्माण झाली. शिवाय शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास शेततळी उपयुक्त ठरली.
करूया शिवार आपलं जलयुक्त,
करूया शिवार आपलं जलयुक्त,
मग होईल दुष्काळावर मात.
मग होईल दुष्काळावर मात.